भारत जगात ईव्हीएम वापरणारा पहिला देश. जगातील पहिल्या देशात ईव्हीएम वापरून निवडणुका घेण्यात आल्या तो देश म्हणजे भारत. 19 मे 1982ला केरळमधील उत्तर परावूर मतदारसंघात पहिल्यांदा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर करण्यात आला होता. भारतातील लोकशाही व्यवस्थेची ताकद आणि तंत्रज्ञानातील अग्रेसरता याचे प्रतीक म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. भारत केवळ जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे असे नाही, तर डिजिटल लोकशाहीचा जनक देखील आहे. 1977मध्ये निवडणूक आयोगाने ईव्हीएमची कल्पना मांडली आणि इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडला या मशीनचे विकास करण्याची जबाबदारी सोपवली. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विकासाची कहाणी फार रोमांचक आहे. 1979मध्ये पहिले नमुने तयार झाले आणि 1980मध्ये विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसमोर त्याचे प्रात्यक्षिक करण्यात आले. खरे तर अमेरिकेत आयबीएमने पर्सनल कम्प्युटर सुरू करण्याच्या काही महिन्यांपूर्वीच भारतात ईव्हीएम आली होती. हे कितपत आश्चर्यजनक आहे की माहिती तंत्रज्ञान क्रांतीच्या आधीच भारताने या क्षेत्रात यशस्वी पाऊल टाकले होते. केरळमधील उत्तर परावूर मतदारसंघातील पोटनिवडणुकीत 50 मतदान केंद्रांवर ईव्हीएमचा वापर करण्यात आला. हा जगातील पहिला सुरक्षित डिजिटल मत रेकॉर्डिंग उपकरणाचा प्रयोग होता. भारतानंतर दुसरा देश नेदरलँड्स होता, जिने जवळजवळ एक दशकानंतर 1990च्या दशकात ईव्हीएमचा प्रयोग केला. ईव्हीएमच्या विकासात आयआयटी बॉम्बेच्या एजी राव आणि रवी पुवैया या प्राध्यापकांच्या टीमने महत्त्वाची भूमिका बजावली. या मशीनची खासियत अशी आहे की ती बॅटरीवर चालते, इंटरनेटशी जोडलेली नसते आणि अत्यंत सुरक्षित आहे. ईव्हीएममध्ये दोन भाग असतात, कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट, जे 5 मीटर केबलने जोडलेले असतात. 1982च्या या पहिल्या प्रयोगानंतर काही कायदेशीर अडचणी आल्या. सर्वोच्च न्यायालयाने ठरवले की कागदी मतपत्रिकेशिवाय कोणतीही अन्य मतदान पद्धत वापरता येत नाही. त्यामुळे 1988मध्ये संसदेने जनप्रतिनिधित्व कायद्यात दुरुस्ती करून ईव्हीएमचा वापर करण्याची परवानगी दिली. भारतानंतर ब्राझीलने 1996मध्ये ईव्हीएमचा वापर सुरू केला. ब्राझीलच्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा विकास 1995मध्ये झाला आणि 1996च्या नगरपालिका निवडणुकांमध्ये त्याचा पहिला वापर झाला. आज ब्राझील हा एकमेव असा देश आहे जो पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक मतदानाद्वारे निवडणुका घेतो. एस्टोनियाने 2005मध्ये जगात प्रथमच इंटरनेट मतदानाची सुरुवात केली. एस्टोनियाच्या स्थानिक निकाय निवडणुकांमध्ये इंटरनेटद्वारे मतदान करण्याची सुविधा देण्यात आली. 2007मध्ये संसदीय निवडणुकांमध्ये देखील इंटरनेट मतदानाचा वापर करण्यात आला. 2023च्या संसदीय निवडणुकांमध्ये पहिल्यांदाच एकूण मतांपैकी अर्ध्याहून अधिक मते इंटरनेटद्वारे पडली. नेदरलँड्स हा युरोपातील पहिला देश होता ज्याने 1960च्या दशकात यांत्रिक मतदान यंत्रे वापरली. 1980च्या दशकाच्या उत्तरार्धात तेथे इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रे आली आणि 1990च्या दशकाच्या मध्यापर्यंत त्यांचा व्यापक वापर झाला. मात्र सुरक्षिततेच्या चिंतेमुळे नेदरलँड्स आणि जर्मनी या दोन्ही देशांनी इलेक्ट्रॉनिक मतदान बंद केले आहे. आज जगभरात सुमारे 25 देश डिजिटल मतदानाचा वापर करतात. यात America, Australia, Belgium, Italy, Switzerland, Canada, Mexico, Argentina, Brazil, Nepal, Bhutan, Bangladesh यांचा समावेश आहे. परंतु भारताप्रमाणे पूर्ण सुरक्षिततेसह आणि व्यापक प्रमाणावर ईव्हीएमचा वापर करणारे देश फार कमी आहेत. भारताच्या ईव्हीएमची सर्वात मोठी खासियत अशी आहे की ती पूर्णपणे ऑफलाईन असते.
इतर देशांमध्ये वापरल्या जाणाऱ्या नेटवर्क जोडलेल्या मशीनच्या तुलनेत भारतीय ईव्हीएम अधिक सुरक्षित मानली जाते. सरकारी कंपन्यांमार्फत तयार केल्या जाणाऱ्या या मशीना जागतिक स्तरावर बेंचमार्क मानल्या जातात. 2004 पासून भारतात सर्व लोकसभा निवडणुका पूर्णपणे ईव्हीएमवर होत आहेत. आतापर्यंत 320 कोटी मते ईव्हीएमवर पडली आहेत आणि एकही छेडछाडीचे सिद्ध झालेले प्रकार नाहीत. भारताने Jordan, Maldives, Namibia, Egypt, Bhutan आणि नेपाळला ईव्हीएम तंत्रज्ञानाचे सहकार्य केले आहे. आज भारत केवळ ईव्हीएमचा जनक असेच नाही, तर सुरक्षित टेक्नॉलॉजीच्या आगाऊ देश देखील आहे. लोकशाहीची आई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारताने डिजिटल लोकशाहीच्या क्षेत्रातही आघाडी घेतली आहे. आजच्या काळात जगातील अर्धी लोकसंख्या निवडणुकांमध्ये भाग घेत आहे, परंतु भारताप्रमाणे 96.9 कोटी मतदार पूर्णपणे डिजिटल मतदानाद्वारे मतदान करतात, हे अनन्य आहे.